एकतीस रुपये, बत्तीसशे, बत्तीसशे रुपये बाबूशेठ, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीस बाबूशेठ. गोल्टी दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, साडे बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपये, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे याल, साडे एकवीस, बावीसशे, साडे बावीस, तेवीसशे रुपये, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, एकोणतीस बावीसशे, बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास, वीस, बावीसशे, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीस मान पंचवीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, एकतीस रुपये, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीसशे, तेहतीस बाबूशेठ, दोनशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार रुपये, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार रुपये, एकवीसशे जेके, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार एकवीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे के आर, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये के आर, पंधरा, सोळा, अठरा, दोन हजार रुपये, एकवीस रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, म्हणजे एक हजार रुपये, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, अकरा, पंधरा, सोळा, सव्वीसशे, तेवीसशे, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये मान, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, एकतीस रुपये, साडे एकतीस, बत्तीसशे रुपये, बत्तीस बावीसशे, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, अठ्ठावीसशे, पंचवीसशे, अठ्ठावीस, तीन हजार रुपये, पन्नास रुपये, एकतीस रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे, तेहतीसशे रुपये, म्हणजे एक हजार आठ एल, पंधरा, सोळा, सतरा, बावीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, बावीस, पंचवीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, कोणीची घे, कोणीची घे, ठीक आहे, असं होतं.
माग इकडं माग.
सव्वीसशे, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीस बीटीसी, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, सोळा, सतरा, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार बावीसशे, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार रुपये, तीन हजार बावीसशे, तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा दोन हजार, बावीसशे, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीस, बावीस, पंचवीसशे रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीस, बत्तीसशे रुपये, बत्तीस बावीसशे, दोन हजार एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, सव्वा साडे तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे बाबूशे. दोन हजार रुपये, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, एकोणतीस की बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे बी ए, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये बाबूशेठ. हजार एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे, एक हजार, दोन हजार एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये बाबूशेठ. बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये बी ए, बावीस, एकोणतीसशे रुपये, पाचशे, सातशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये बी एल. बारा हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, तेवीसशे रुपये, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये एल. दोन हजार एकवीसशे, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, बारा तीसशे रुपये, सव्वीसशे एल. दोन हजार एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस, सगळ्या तळात सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, बारा, पंधरा, एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे मान अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन एकवीस, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीस, वीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, पंधरा, सोळा, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे याल, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, तीन हजार एकतीस, एकतीसशे.